हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल. तर आज आपण एका सिरियस मुद्द्यावर बोलणार आहे. आणि तर तुम्हाला याच्याविषयी काय वाटतं नक्की आपली जे पण माहिती आहे ती कमेंटद्वारा तुम्ही सांगू शकता. तर सध्या आता यूट्यूबला तर तुम्हाला माहिती आहे कोणाचे ना कोणाचे भांडणं सुरूच आहेत. आणि आपण नॉर्मल आयुष्यामध्ये जेवढे वेळ भांडणं करतो ती आपली तर घरामध्ये असतात. कोणाच्या घरामध्ये भांडणं होतात, कोणाच्या घरामध्ये होत पण नाही. आणि त्यामुळे आपण असं भांडणं वगैरे पब्लिकला नाही दाखवू शकत, कारण आपण आपली शांती खराब करून, एकतर आपली शांती खराब करा, वरती पब्लिकची बी शांती खराब करा, पण पब्लिकला फक्त भांडणंच पाहिजे असतात. आणि अशाच एका चॅनलबद्दल मी आज बोलणार आहे, जिथं फक्त भांडणंच दाखवली जातात. आणि त्या चॅनलला तुम्ही पण पाहिलं असेल, कारण जिथं जिथं भांडणं असतं ना, यूट्यूब काय करतं, अशांना जास्त ह्याच्यात पाठवतं ट्रेंडिंगमध्ये. आणि भांडण करून करून पैसा कमवण्याचं पण उत्तम साधन आहे. पण माझ्या घरात भांडणं नाही होत, खरं सांगते. आणि मी पैशासाठी भांडण नाही करून स्वतःची शांती खराब करायची, प्लस आपल्या नवऱ्याची पण शांती खराब करून टाकायची, घरचं वातावरण सगळं खराब करून टाकायचं. तर मेन तर माझा नवरा मला त्याची परमिशन देणारच नाही भांडायची. आणि तुम्ही जर खोटं खोटं भांडत आहे पैशासाठी, तर असा पैसा तुम्ही सांगा किती दिवस टिकणार आहे. तर मी तुम्हाला चॅनलचं नाव नाही घेऊ शकत इथं, कारण तुम्हाला माहीत आहे लोक स्ट्राईक पण मारतात चॅनलचं नाव घेतल्यावर. तर एक पण असंच भांडणं दाखवायचं, असंच हे करायचं. 7 लाख किंवा 8 लाख फॉलोअर्स असतील त्यांचे, आणि त्यांना यूज किती येतात, 2-3 हजार. म्हणजे त्यांनी पहिलंच आपली चव घालून टाकली आहे. म्हणजे त्यांना भांडूनच असं, म्हणजे लोकांना फसवून जेव्हा तुम्ही यूज घेता ना, ते व्ह्यूज फक्त थोड्या दिवसांसाठी असतात आणि नंतर नंतर त्यांचं मार्केट डाऊन होऊन जातं, कारण लोकं पण बोर होतात आणि लोकांना त्यांचा असली चेहरा काय आहे ते माहीत असतं. आणि लोकांनासुद्धा आता कळायला लागलं आहे का कोण पैशासाठी व्हिडिओ बनवतं आहे, कोण सत्य आपली कहाणी सांगते. पण यूट्यूबसुद्धा असंच करतं, जे भांडतं ना त्याचेच व्हिडिओ टाकतं जास्त, आणि त्यालाच यूज आणि त्यालाच पैसे कमवून द्यायचासुद्धा यूट्यूबचाच प्रयत्न असतो. आणि यूट्यूबच भांडणं एक प्रकारची तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर येतात आणि तुम्हाला पण वाटतं काय झालं असेल बिचाऱ्याच्या लाईफमध्ये, आणि आपण सगळे पाहतो. तर मेन यूट्यूबच आहे सगळ्यांना हे दाखवत राहतो. आणि ज्यांचे खरंच ज्यांना गरज आहे पैशाची, ज्यांना खरंच भांडणं वगैरे नसतात, त्यांचे नॉर्मल ब्लॉग असतात, पण त्यांना जास्त यूज येत नाही. जिथं भांडणचं असतं ना, तेच व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये असतात आणि तेच लोक जास्त भांडून भांडून पैसे कमवतात. तर आपण आपल्या घरात पैशासाठी भांडण करावा का नाही करावं? कारण आजकाल पैसा, सगळ्यांना पैसाच पाहिजे असतं. कोणाला नॉर्मल जीवन आणि नॉर्मल लाईफ पाहिजेच नसते. भांडून जेवढा पैसा कमवता येईल तेवढा कमवा आणि नवीन नवीन टॉपिकसुद्धा शोधू शकता याच्यासाठी. आणि सिरियलप्रमाणे भांडायचं, म्हणजे आज हा टॉपिकवर भांडलं, उद्या तो टॉपिकवर भांडायचं, असं म्हणजे असे टॉपिक करावं लागतात. आणि ही लोकं असंच करतात. आता मी जर माझ्या नवऱ्याला म्हणतं मला भांडायचं आहे, तर ते म्हणाल, कशासाठी भांडायचं आहे तुला, काय काम आहे तुझं, म्हणजे तुला काय कमी आहेत का, तू त्याच्यावर भांडू शकते? तर माझ्यासाठी तर भांडणं शक्यच नाही आहे आणि मी भांडू पण शकत नाही. तुम्हाला माझा चेहरा पाहून वाटतं का बाबा ही भांडणाऱ्यातली अशी आहे ही? खरंच मला भांडता येत नाही आणि मी भांडतही नाही. आपलं भांडण्यापेक्षा गप्प बसलेलं बरं, असं माझं असतं म्हणणं. तर तुम्हाला ह्या टॉपिकवर काय बोलायचं असेल तर नक्की सांगा. आणि माझा ब्लॉग पाहत असतील तर पूर्ण पहा यार.